सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या योजना शेतकऱ्यांच्याच मुळावर कशा प्रकारे उठतात याचं उत्तम उदाहरण म्हणून जत तालुक्यातील खलाटी येथील सज्जन शिंदे या शेतकऱ्यावर पाटबंधारे विभागानं केलेल्या घोर अन्यायाकडं पाहावं लागेल. याबाबतची अधिक माहिती अशी की कायमस्वरूपी दुष्काळी असलेल्या जत तालुक्यासाठी विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम सुरू आहे. या योजनेचं काम जत तालुक्यातील खलाटी गावच्या हद्दीत असणारे शेतकरी सज्जन शिंदे यांच्याही शेतातून गेलंय. हे विस्तारित काम करत असताना सज्जन शिंदे यांनी अनेक वर्षापूर्वी आपल्या आई वडील, बायका पोरांसह खांद्यावरून पाणी आणून घालून जगलेली फळांची झाडं नष्ट झालेली आहेत. याबाबत पाटबंधारे खात्यानं रीतसर भूसंपादन करून झालेल्या नुकसानीचा मोबदला संजय शिंदे यांना देणं क्रमप्राप्त असताना व तशा पद्धतीचं लेखी आश्वासन सज्जन शिंदे यांना दिले असताना मात्र आता कुठल्या तरी विघ्नसंतोषी माणसाच्या तक्रारीवरून पाटबंधारे विभागानं सज्जन शिंदे यांची नुकसान भरपाई पोटी द्यावी लागणारी रक्कम देण्यास टाळाटाळ चालवली आहे. त्यामुळे सज्जन शिंदे व त्यांच्या कुटुंबियांना नाहक त्रास सहन करावा लागत असून त्यांचं जगणं मुश्किल झालंय. ज्या शेतीवर घरप्रपंचाचा उदरनिर्वाह चालायचा त्या शेतीतील वृक्ष संपदाच नष्ट झाल्यानं सज्जन शिंदे यांचे कुटुंबीय हैराण झाले. अशा परिस्थितीत पाटबंधारे विभागाकडून त्यांना टोलवाटोलवीची उत्तरं देण्यात येत असल्यानं सज्जन शिंदे यांनी येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण व प्रसंगी आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.